दौंड तालुक्याच्या चौफुला येथील बोरमलनाथ देवस्थानच्या वतीने चालवली जाणारी गोशाळा सध्या चाऱ्यामुळे आर्थिक अडचणीत सापडली आहे. अनेक वर्षांपासून शासकीय अनुदानाशिवाय ही गोशाळा चालवली जात आहे. सध्या दुष्काळी परिस्थिती असल्याने शेतकऱ्यांकडून येथे गायी सोडण्याचे प्रमाण वाढले आहे. देवस्थानचे पुजारी कैलास शेलार हे गेली अनेक वर्षे स्वखर्चाने ही गोशाळा चालवत आले आहेत. या ठिकाणी सध्या लहान मोठ्या 450 गायी आहेत. त्यांचा चारा आणि 6 मजुरांचा रोजचा खर्च हा सुमारे 15,000 रुपये इतका येत आहे. हा खर्च कसा भागवायचा हा मोठा प्रश्न सध्या कैलास शेलार यांच्यापुढे उभा आहे. विविध ठिकाणच्या काही दानशूर व्यक्ती येथे आर्थिक मदत करतात, मात्र ही मदत आता पुरेशी पडत नाही. सध्या दुष्काळी परिस्थितीमुळे चारा मिळणेही अवघड होऊन बसले आहे. त्यामुळे येथील गोशाळा चालक कैलास शेलार यांनी नागरिकांना आर्थिक मदतीचे आवाहन केले आहे.
नमस्कार, मी कैलास शेलार, संचालक श्री बोरमलनाथ गोशाळा, बोरीपारधी धायगुडवाडी या ठिकाणी गेली 15 वर्षापासून आपण गोशाळा चालवत आहोत. या ठिकाणी आता 450 गायी आपण सांभाळत आहोत. त्याचबरोबर या ठिकाणी शेतकऱ्याकडून आलेल्या भाकड गायी, त्याचप्रमाणे पोलीस कारवाईत आलेल्या गायी सांभाळल्या जातात. दुष्काळजन्य परिस्थितीमुळे आता चाऱ्याची अतिशय भीषण अवस्था निर्माण झालेली आहे. त्यामुळं सर्व गोभक्तांना आम्ही विनंती करतो आहे की त्यांनी या ठिकाणी दत्तक गायी घेऊन या गोशाळेला सहकार्य करावं व चाऱ्याचा प्रश्न सोडवावा ही विनंती.
अब्बास शेख, sahkarnama, Daund.